आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मका, कांदा, कारली, केळी आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. मक्याचा भाव मागील काही महिन्यांपासून स्थिर दिसतोय. मागील दोन वर्ष मक्याला इथेनॉलमुळे चांगला भाव मिळाला होता. मात्र यंदा इथेनॉलसाठी ऊस आणि तांदूळ उपलब्ध असणार आहे. त्यामुळे मक्याला गेली दोन वर्ष ज्या प्रमाणात उठाव मिळाला आणि त्याचा आधार दराला मिळाला, ही परिस्थिती यंदा दिसत नाहीये. मक्याचा भाव यंदा सुरुवातीपासूनच दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपयांच्या दरम्यान राहिला. देशातील काही बाजारांमध्ये नवा मकाही दाखल झालाय. या नव्या मालात ओलावा जास्त होता, त्यामुळे दर अगदी एक हजार चारशे रुपयांपासून मिळतात. देशात यंदा मक्याची लागवड वाढली, त्यामुळे उत्पादनही वाढण्याची शक्यता आहे. याचा दबाव मक्याच्या दरावर राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कांद्याचे भाव दबावातच आहेत, यामुळे शेतकरीही अडचणीत आलेत. बाजारात सध्या कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळतोय. कांद्याला सरासरी एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान बहुतांश बाजारात दर मिळतोय. बाजारातील कांद्याची आवक सध्या चांगली आहे, त्यामुळे दरावर दबाव आलाय. निर्यातीसाठीही कांद्याला जास्त उठाव मिळत नसल्याचं निर्यातदारांनी सांगितलंय. बाजारातील कांद्याची आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कारल्याची बाजारातील आवक मर्यादितच आहे, तर दुसरीकडे कारल्याला चांगला उठाव मिळतोय. मागील काही दिवसांमध्ये कारल्याची आवक घटल्याचं व्यापारी सांगतायत. कारली पिकालाही पावसाचा चांगलाच दणका बसला. अनेक भागात पिकांचं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. बाजारातील आवक कमी असल्याचा दराला आधार मिळतोय. कारल्याला बाजारात सध्या तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये दर मिळतोय. कारल्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याचा अंदाज आहे, मात्र उठाव चांगला राहील, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारात सध्या केळीला चांगला उठाव आहे. नवरात्रीच्या उपवासामुळे केळीला मागणी वाढली आहे. दुसरीकडे पावसामुळे राज्यातील बाजारात सध्या केळीची आवक कमी असल्याचा व्यापारी सांगतायत. नांदेड आणि खानदेश भागात पावसाचा पिकालाही फटका बसला. काही ठिकाणी केळीची गुणवत्ताही कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत. यामुळे बाजारात सध्या केळीची आवक कमीच दिसते, मात्र दरही कमी आहेत. सध्या केळी एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपयांच्या दरम्यान विकली जातात. केळीला बाजारात पुढील काही आठवडे चांगला उठाव राहणार आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात तुरीचे भाव मंदीतच आहेत. तुरीच्या डाळीला सणासुदीमुळे चांगला उठाव आहे, तर दुसरीकडे तुरीचा पुरवठाही चांगला आहे. यामुळे देशातील उत्पादन कमी राहूनही तुरीच्या दराला याचा आधार मिळाला नाही. तुरीचे भाव मागील काही महिन्यांपासून दबावातच आहेत. सध्या तुरीला सरासरी सहा हजार ते सहा हजार तीनशे रुपये दर मिळतोय. तसंच आयात खुली आहे. पुढील सहा महिने देशात तुरीची आवक खुली राहणार आहे. या काळात मोठ्या प्रमाणात देशात तुरीची आयात होऊन दरावर दबाव राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.